Congress आमदार Kailash Gorantyal यांचा हाच खळबळजनक दावा. काँग्रेसचे तीन ते चार आमदार फुटणार आहेत अशी माहिती मिळाल्याचे ते सांगतायत. ते आमदार कोण असतील हे सांगताना त्यांनी काही हिंटही दिलेले आहेत आणि या हिंटवरून ते आमदार कोण असतील हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर सुरुवातीला त्यांनी टोपीवाला आमदार असा उल्लेख केलेला आहे. इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर हे तर ते नाहीत ना. सध्या विधानसभेत असलेले टोपीवाले आमदार म्हणजे राष्ट्रवादीचे झिरवळ तसंच काँग्रेसचे शिरीष चौधरी आणि हिरामण खोसकर आहेत. या नावांचा विचार केल्यास हिरामण खोसकर यांचं नाव लगेचच समोर येतं, कारण त्यांनी अलीकडेच भुजबळांची भेट घेतली होती आणि ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार अशा चर्चा रंगलेल्या होत्या. आता गोरंट्याल यांनी आणखी एक उल्लेख केलेला आहे, तो म्हणजे आंध्र आणि नांदेड बॉर्डरवरचे आमदार. आंध्र आणि नांदेडच्या बॉर्डरवर काँग्रेस आमदाराचा मतदारसंघ येतो तो म्हणजे देगलूर. या मतदारसंघात काँग्रेसचे जितेश अंतापूरकर आमदार आहेत. जितेश अंतापूरकर हे अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक मानले जातात. त्यामुळे गोरंट्याल यांचा रोख अंतापूरकर यांच्यावरच असण्याची जास्त शक्यता आहे. गोरंट्याल यांच्या म्हणण्याप्रमाणे तिसरा आमदार म्हणजे ज्यांचे वडील राष्ट्रवादीत आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या बाबा सिद्दीकींचा मुलगा झिशान सिद्दीकी यांच्याकडे गोरंट्याल यांचा रोख दिसतोय. झिशान राष्ट्रवादीत जाणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जातंय. केवळ आमदारकी रद्द होऊ नये म्हणून ते काँग्रेसमध्ये असल्याचं बोललं जातंय. mumbai वांद्रे पूर्वचे ते आमदार आहेत, त्यांच्याबद्दलच हा उल्लेख आहे का असा प्रश्न आता निर्माण झालाय.
Zee चोवीस तास.